आम्ही पोरं आले ना, सामान ना कवर घेतले आम्ही भाईला.
चला बाई, कांदा वगैरे घेतलाय.
हार्दिक पांड्या,
अरे खाली कलाट इथं
हार्दिक पांड्या.
जायचा. अरे काय ना काय करते ह्यो? तर मित्रांनो, आता टू स्टेट्सला आलोय मी, वंश आणि विनीत. एनो झुमणारस. चला बाई, चिकन सँडविच आले आता, मॅगी. मला व्हेजवाला घेतले, सगळं नॉनव्हेज आहे. बसले मस्त.
किलोवाला खाता ना घरा.
काय?
भाऊला राग आलेला आहे.
आम्हाला
दिलूचं तोंड बघू शकता, राग आलेला आहे जय भुईर यांना.
घरा रासनिंगचा भात.
राग आलेला आहे जय भुईरला.
ओ, पैसे आले, पैसे आले.
पैसे आले, पैसे आले, पैसे आले भाऊ.
काय घेवायचं काय नाही ते चालू आहे यांचं आमचं.
ए ए शाल बिल आणि दोघं सत्कार करू.
कशाना
सत्कार करायला लागेल दोघांचो. आज पैसे दिलेत पंधराशे पंधराशे.
त्यांना ते या शिपरान
पाचशे पाचशे पाचशे. भाऊंचे पैसे आले, तुम्ही बघू शकता.
पैसे कोणाकोणाचे आलेत?
कैलास धामणकर हजार रुपये दुपारी दोन वाजता. कृतिक चव्हाण दीड हजार, पाचशे अ, बाकी.
<laughs> ऍडव्हान्स होते पाचशे पाचशे आणि दीड हजार आता दिलेत.
अ, बो नाही, भोईर जय पंधराशे, दि- हजार बाकी आहेत.
याचं पाचशे बाकी आहे ना दिलूचा.
हजार ना, ठीक आहे, दोन हजार.
वाला घेणार आहे कुशाल.
बघ, आर्टिका स्पीकर वाले, इनोवा स्पीकर वाले नाही.
अरे किरणचा डीजे घेऊ आपण, पाठी लावून टाकू डायरेक्ट.
अरे मी किरणचा स्पीकर लावू, किरणचा डीजे.
दोन बेस दोन टॉप.
नको बसू.
आम्ही स्पीकरचा झोल करू आपण कुठून पण आपण.
हेडफोन मोठं गाणे आहे गेम स्पीकर नाही त्या एक आपापले हेडफोन घाला,
अक्कल लोणावळा जातो आपण, आजचा स्पीकर आहे आपल्याकडं. स्पीकर तुला किती स्पीकर आपल्याकडे?
बस.
हेडफोन घाला.
टॉपचा आहे तो काय रे? नसला तर
ते पण आहे, गाडी कसं राहील डायरेक्ट गाडी फिरून.
हा ये बिंदास.
अरे मी बघ, मी काय सांगतो, चावी देणारच नाही ना, चावी लपायला दे.
चावीचा प्रश्न नाही, हा सांगतो सिरियसली गोष्ट.
काय
पुरा बसतील तिथे येणार इथे एवढ्या.
हे दाखव आंब्याचा वास
हाय.
हा मग ठीक आहे बाबा, एक एक टाइम
ए, चुत्या.
येऊ नको, येऊ नको, विषय कपला, येऊ नको.
ठीक आहे, एक टाइम ठीक आहे.
मला चावी दे, मी इनोवा घेऊन फिरेल.
असतं काय
चाचावला घेतलाय जयला.
अशी काय रोय?
जय चाचावला येणार नाही.
दोन हजार आलेत, नायाला फरक नाही पडत.
नाही फरक पडत, नाही फरक पडत.
नको येऊ,
चल नको येऊ, चालेल, नको.
हा ठीक आहे, नाही हा चालेल, चल ना, नको, दोन हजार ठेव तुम्हाला, चल हा चल ठीक आहे, चालेल, चल.
हो हो पैसे नाही भेटणार. हो चल, हो चल, हो हो
बघा नंतर फोन आला फोन आला.
हो चल.
एकच फोन
चला बाई, वंशनी माझ्यासाठी बर्गर आणलाय कॉलेजवरून.
ए घे सॉस.
बघ ना.
खाता घे. अरे आता
चला बाई, डीमार्टला चाललोय. लोणावळ्याला जायला सामान पाहिजे ते घ्यायला. चला बाई, निघालो आम्ही.
आहे बांगलादेश.
सोनू पण आहे. चलो बांगलादेश.
फोन पाहिजे ना सामान त्यांना ना.
बसलो रिक्षात, रिक्षात बसलोय.
रिक्षा.
ए बघ, ए बघ, फोन आलाय, फोन आलाय, रिक्षात बसलोय.
चला डीमार्ट. प्रथम म्हात्रेचा फोन. चला बाई, गुड्डू पण आलाय. वंश आणि गुड्डू आहेत.
ए, काय रे बापी?
चला.
ए बघ.
घेऊ बाय यार.
ए, बंद कर रे, बंद कर रे, प्रशांत.
<laughs> प्रथम जॉबवर होता, आम्हाला पैसे द्यायला आलाय गरिबांना.
आपला
पैसे खपला <laughs>
हा गोव्याला गेलो तुला.
गोव्याला रातोरात. आ शेट, आई आई आई.
तीन हजार घे.
थांब.
ए बकरी.
जीपे.
जीपेच मार ना, जीपे असतील तर.
ते नाही रे, सर्व डाऊन आहे, नोटबंदी आहे.
नोटबंदी. चल चल, कामावर जा, आम्ही डीमार्टला जातो.
फोन करता तुम्ही निघाला.
हा, चला चला, निघालो.
डिफेंडर डिफेंडर.
डिफेंडर, ओ बाय, डिफेंडर. ट्रॉली आणलेली आहे भाई.
घराचा जांभार जांभार होता.
पापड
ए पापड घे घे.
चाल, नको पापड नको. काय चालला? हे घेता ब्रेड जोडला. ए ठेव ते, नट नटलेली आहे ती, ठेव नटलेली.
मला माहिती आहे वॉफल्स लावला. काय वॉफल्स?
ए ये घेऊ डायरेक्ट. ए बकरी डायरेक्ट घेऊ.
वेळा टेस्ट नसते पण आडे
हा, टेस्ट नसते, जाऊ दे मग, आपण आणू ना साप घराच बनवू.
आपल्या घरा बनवून ते.
ठेव ठेव ठेव, नको.
हो, इंडिया गेट घे आपला.
अरे चिकन मसाला घेतला.
इंडिया गेट घेतला, चिकन बी घेतला ना मटन बी घेतला.
अजून आवरत सामान झाली, पंधरा मिनिटं आले आले आवरत सामान.
हे फुल पाहिजे फुल.
कलर कलर कलर.
इंडिया गेटचा चावल घे.
इंडिया गेट चालू काय?
अ, घे, असेल बघ काहीतरी. चला बाई, एवढूशा सामानसाठी आलतो आवरी जण.
नाही नाही, अजून
हाय.
चला
<laughs>
इंडिया गेट
घ्या, येऊ याला घेतला, याला घेतला.
झाला घेत.
इंडिया गेट आहे.
पाच किलो आहे का?
आवरा नाही रे, दोन एक किलो किंवा दोन किलो बघ. काय आहे? अरे असना नाही रे बाबू.
हे बाई, हे बस होईल.
हा, इंडिया गेट अजून एक घे.
याच्यांचे तीन किलो कमी केला का? केवढा आहे तो?
किती रुपये?
अरे किती आहे?
अडीचशे घे, अजून एक घे.
एक अडीचशे ला
हा.
हे ठेव, हे ठेव. आपण हे हे ते सुट्टा आहे. हे इंडिया हे हे ताई सुट्टा आहे, हे ताई
राशनिंगचा बरा दारू
<laughs>
सुट्टा आहे. बासमती ताई तेव्हा ताईला बासमती आहे.
काय सुट्टा आहे? हे इंडिया गेटच पाहिजे.
अरे नाही रे, आपल्याला हेच पाहिजे. इंडिया गेट घे.
यो कितीला आहे?
हे तो घे आता मी तीन किलो कमी कर.
यो कितीला आहे?
होय.
हा यो सस्ता आहे.
एकशे सहासष्ट एकशे सहासष्ट.
यो घे, यो घे.
अरे हो क्लासिक आहे.
ते क्लासेस काय लग्नाला बघायचं ते आई भाऊ.
ए यो भारी असे.
चांगला होईल ह्यो नंतर.
आई हल यो भारी होय.
मग यो काय डुप्लिकेट होईल.
योगी चल चल.
कोणला काहीच ना माहिती हा.
ए
चांगला आहे.
अरे ते काय
बापी
चला निघाल.
अडीचशे अडीचशे काही घेऊन
आता कलर उतरला
ए
चला.
कलर.
ए आपण त्यांची घेऊ चल नाही तर.
ए
ए कलर उतरला जाता चल.
ए काला उतरला त्याचा हाल.
काय करता
ए टी शर्ट आली का?
चल.
अरे दोनशे
चला
ए आई
चाळीस
चला घेतले.
टी शर्ट आली.
हा आईली तुमच्या घरा पाटील आहे आता बापूजी तूच घालेल तुमचा. आपले ट्रॉली ते आहे.
ट्रॉली ड्रायव्हर आणलाय ना.
ए
हे एसीचा पाणी पडला.
ए प्रशांत तांबरे आणली बघ.
ए ए ए हे नको रे.
येड्यासारखं काय करता रे जावाच्या टायमिंगला. चल इंडिया गेट, दिलूचा इंडिया गेट दाखव.
चल चल झालेला आहे. दिलूचा इंडिया गेट.
ए अभ्यास कर रबर बीट. माझी साईन करते गाईस.
अभ्यास करायचा तो केला नाही आपण.
हे घे नाका काढायला पोरांची.
ए चल. <laughs> राहिलं ना सगळं नाश्त्याला ये
ए नाश्त्याला हे घे तर.
हे आयफोन घेता तीन.
सोनं बोलते
भाई. बजेट नाही रे आपला. ए आयफोन रब्बड आयफोन ठेव रे ते.
रबड आयफोन आणतो.
ए ये घे थंड घे. ए ठेव. अरे चल नंबर लाव. जायला ना सगळं जायला ना? ठीक आहे. अरे नंबर लाव कला फिरत बसला यो.
ए सोनू मॅगी नाश्त्याला तुला हे घे.
<laughs> सोनू मॅगी पाहिजे.
अरे शेजवान चटणी ही बघ.
अरे काय काच फुटे.
आपण बनवू चल. आवडी पोरं आले ना सामान मग कवर घेतले आम्ही भाईला. एक दोन तीन चार पाच सहा सात जण सात जण आले.
पाचशे पाचशे याच जायले वा.
सात जण तू एक एक सामान घेतले.
सगळं ना बाजू.
पाच जण तू एक एक सामान घेतले.
वांदर.
चला भाई बिलिंग चालू आहे आता. बघतान बघा कैसं. भाई आता मार्केटमध्ये आलोय कांदे बटाटे घ्यायला, लसूण बिसून.
बारा कांदा नाही घ्यायचा.
चला भाई कांदा वगैरे घेतलाय.
हार्दिक पांड्या
अरे खाली कला इथं
हार्दिक पांड्या.
जायचा. अरे काय ना काय करते हो. चला भाई अद्रक लसूण, सॉरी लसूण नाही घेतला, सॉरी अद्रक घेतलाय, लसूण लसूण घेतला, अद्रक नाही घेतलाय.
ए मोरे ए मोरे चल.
कांदा टोमॅटो घेतले. कोणला बोलता बकरीला. चला भाई
त्याला सुका खोबरा बाकी आहे.
घे.
खोबरं हे घेतलं
अरे पण हे आयुष्यात कवरी खायचं टांबोटी बी.
आणि फुकट घेतले टोमॅटो.
यात काय बाकी आहे?
चायचा बेकार आहे.
सुकं खोबरं
आता सगळं हे बाकी आहे. कॉर्नफ्लॉवर, मैदा, लाल कलर हार्डवेअर मध्ये भेटेल ना लाल कलर.
मध्ये ना आई घे ना. अरे नाही तर मुर्द्याचेच घेऊ ना ते याचे दुकानात हो तो
खुर्जाचे. हा चल. अरे आई स्वस्त भेटेल काय?
खोबरं सुकं खोबरं
एक किलो सांगितले त्याला.
चवली दहा किलो.
कॉर्नफ्लॉवर मैदा बिरी सगळं घेवायला लागले आता.
अजिनामोटो
अजिनामोटो पण सांगित सांगितले सांगितले.
मोटोचा अजिना अजिनाचा मोटो.
काजू
पांढऱ्या बघ त्याला काहीतरी.
काजू घेतले ना एक किलो.
काजू आहे एक किलो काजू घेतले.
काजू कतरी घे दोनशे.
चला बाई खोबरं कलर वगैरे घेतले आता. हे ठेव आतमध्ये बकरी.
बिल एके जवळ ठेवा सगळं.
हा हा अर्धा किलोच घेतला, पक्का ओव्हर होत होता.
हा ओव्हर पक्का होईल, ओव्हर होतो.
चला बाई, सामान आणले, आता ठेवतो घरी आणि चिकन घेतले घरी बनवायला. चला बाई, आज घरी पकोडे आहेत, मीच बनवतोय. ओ. चला मित्रांनो, जेवायला बसतोय आता.